माणगावमध्ये मुंबई गोवा हायवेवर जुने माणगाव येथील तीन बत्ती नाका येथे वीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारा कंटेनर क्रमांक आर जे एकोणीस जी जी शून्य पाच सात शून्य ह्या कंटेनरच्या मागच्या टायरखाली येऊन जुने माणगाव येथील राहणारा रफिक जामदार, वय वर्ष एकोणचाळीस, हा तरुण आपल्या ताब्यातील हिरो होंडा फॅशन प्लस क्रमांक एम एच शून्य पाच वाय चार चार आठ दोन घेऊन जात असताना तीन बत्ती नाका येथील कंटेनरच्या मागील टायरखाली येऊन चिरडून रफिक जामदार याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रफिक जामदार हा जुने माणगाव येथील रहिवासी असून व्यवसायाने electrician, plumbing, A C, fridge mechanic म्हणून कार्यरत होता. तसेच रफिक जामदार हा आपदा मित्र म्हणून माणगावमध्ये साळुंके रेस्क्यू टीममध्ये देखील कार्यरत होता. संतप्त जमावाने आक्रमक भूमिका घेत रस्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी माणगाव पोलीस ठाणे टीम, माणगाव वाहतूक पोलीस शाखा, माणगाव पोलीस यांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली.